हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर आज आपण बनवणार आहे झणझणीत yelvnyachi amti. आता आम्ही या आमटीला yelvnyachi amti म्हणतो, जी पोळीबरोबर बनवतात ती. आता तुम्ही काही जण katachi amti म्हणतात. तर चला रेसिपी बघूया आमच्या घरी कशी बनवतात हिरव्या मिरच्याची yelvnyachi amti. तर इथे मी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, ते गॅसवरती अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी छोटे छोटे एक पाच सहा कांदे घेतलेले आहेत, दोन लसणाचे कांदे घेतलेले आहेत, तेही छान असे आपण भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे छान असे मी कांदा, लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर हे स्वच्छ करून निवडून घेऊया आपण. प्रकारे मी सर्व स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची पेस्ट बनवून घेऊया. हे मी सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत खूप साऱ्या, कारण हिरव्या मिरच्याचीच आपण yelvnyachi amti बनवणार आहे, त्यामुळे मिरच्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊया आपण, थोडंसं पाणी टाकून. तुम्ही बघू शकता अशा प्रकारची पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे आपल्याला. तेल टाकल्यानंतर फोडणीसाठी जिरे टाकले, एक तमालपत्र टाकलं आणि हे सर्व छान असं तडतडून दिलं. तडतडल्यानंतर फ्रेश असा कढीपत्ता टाकला, छान असा परतून घेतला कढीपत्ता पण आपण. हे सर्व परतून झाल्यानंतर आता आपली बनवलेली पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट मी यामध्ये टाकून घेते आणि ही पेस्ट छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. आणि ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हिरव्या मिरच्याची yelvnyachi amti खूप छान लागते टेस्टला. जे आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी लाईक करा, शेअर करा. चला आता आपल्या रेसिपीकडे वळू. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर भाजीला एकदम छान असा फ्लेवर येतो. हे सर्व मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी हरभऱ्याची डाळ शिजवून उरलेलं जे पाणी असतंय तेच पाणी ह्या भाजीसाठी वापरलं जातं, त्यामुळे ह्या भाजीला yelvnyachi amti असं म्हणतात. मला जेवढी भाजी हवी तेवढं मी पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजीला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा, टेस्टला ही भाजी खूप छान लागते. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी ह्या भाजीला आलेली आहे. त्यानंतर भाजी तुम्हाला मी काढून दाखवते, बघू शकता तुम्ही आपली yelvnyachi amti तयार झालेली आहे.